मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले की स्वतःला माफ करा. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल, स्वतःला माफ करणे म्हणजे काय? सांगते. गिल्ट आले का लक्षात? आपण कळत न कळत कुणाला तरी दुखवून जातो. आपल्याला तसे करायचे नसते, पण होऊन जाते. समोरचा तर दुखावला गेलाच, पण आपणही दुखावले जातो. समोरची ती व्यक्ती गोष्ट विसरून जाते, आपण मात्र ती आठवणीत तशीच ठेवतो. मग मला सांगा, तुम्हाला स्वतःला दुखावण्याचा काय हक्क आहे? झालेली घटना तर होऊन गेली, तिची सल ठेवून ती दुरुस्त करता येणार आहे का? असा प्रश्न मला पण खूप वेळा पडला आणि तुम्हाला पण पडला असेल, हो ना? पण ह्याचे पण सॉल्युशन आहे. आपल्या मेंदूला वेळ कळत नाही. गंमत आहे ना? असे का होते? सगळे काही मी नाही सांगणार, तुम्ही शोधा. उपाय मात्र मी सांगते. जसे आपल्याला खूप राग आला असेल आणि आपण आपल्या मुलाला खूप मारले असेल, नंतर लक्षात येते असे करायला नको होते. हीच गोष्ट आपल्याला सतत आठवून दुःख होते. मग त्या गोष्टीवर एकदा विचार करा, ते करणे गरजेचे होते का? जर उत्तर हो आले तर त्यात काहीच चुकीचे नव्हते. मनातून ती काढून टाका. तर एक काम करा, पुन्हा त्या वेळेत जाऊन त्या गोष्टीला नवे रूप द्या. जसे की माझ्या मुलाला तीच गोष्ट सहज सोप्या रीतीने मी समजावून सांगत आहे, त्यालाही सहज पटले आहे. किती सोपे! तुम्ही तुमचा भूतकाळ बदलू शकता. पण लक्षात राहू द्या, एकदा होते ती चुकी असते आणि ती चूक पुन्हा पुन्हा करतो तेव्हा तो गुन्हा बनतो. जर तुम्ही स्वतःला माफ नाही करू शकलात तर देव तुम्हाला कसा माफ करेल सांगा? सतर्क रहा आपल्या विचारांमध्ये व आपल्या वागण्यामध्ये. न्यायालयात पण माफीचा साक्षीदार झाले तर शिक्षा कमी होते. म्हणून सांगते, स्वतःला माफ करा. वेळेला दोष देण्याऐवजी ती वेळ आपण बदली करू शकतो ह्यावर विश्वास ठेवा आणि आपले मन हलके करा. मन हलके झाले की शरीर पण हलके होते, कारण आजाराचे मुख्य कारण मनामध्ये दडले आहे. जड वस्तूला उडायला त्रास होतो. जेवढे हलके व्हाल तेवढे पंख पसरून आनंदाने आकाशात उडू शकाल. धन्यवाद.